द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
श्रीरामपूर शहरात सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात मुस्लिम समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या मुस्लिम महिलांच्या मोर्चात महंत रामगिरी महाराज यांच्या प्रतिमेचा अवमान केला गेल्याने श्रीरामपूर शहरातील सकल हिंदू समाज आक्रमक झाला असून मुस्लिम समाजाकडून काढण्यात आलेल्या मोर्चात महंत रामगिरी महाराजांचा अपमान करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी श्रीरामपूर पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले असून महंत रामगिरी महाराज यांचा अपमान करणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करून प्रशासनाकडून कारवाई न केला गेल्यास आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा श्रीरामपूर शहरातील सकल हिंदू समाजाकडून देण्यात आला आहे.
जय श्रीराम. काल मुस्लिम समाजाकडून जो मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चामध्ये महंत रामगिरी महाराज यांच्यावरती जी टीका केली, त्यांचा अपमान करण्यात आला, त्यांच्या प्रतिमा पायाखाली घेऊन त्या प्रतिमेचा अपमान करण्यात आला. तर अशा घटना जर घडल्या श्रीरामपूरमध्ये तर सकल हिंदू समाज शांत बसणार नाही व अशा मोर्चा काढणाऱ्या आयोजकावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सकल हिंदू समाज तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल. आणि आंदोलनामध्ये जर श्रीरामपूर शहर किंवा ग्रामीण भागांमध्ये जर काही नुकसान झाली तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.
या प्रसंगी श्रीरामपूर शहरातील सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमप्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
ओके.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.